हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आज मी बनवणार आहे गरम मसाला. बऱ्याच माझ्या ताई मैत्रिणी बनवत असतील, पण मी याआधी खरंच बनवला नव्हता गरम मसाला कधी. म्हणजे नेहमी आई द्यायची, नाहीतर मग सासूबाईंकडून यायचा. तर मग आपण कुठे कष्ट घेतो ना मग मसाला बनवण्याचा. आणि बरेच दिवस झाले माझा मसाला संपला होता आणि कसं ना सारखं सारखं कोणाला सांगायचं चांगलंही वाटत नाही. तर मग म्हटलं आपण कधी शिकणार, आपण पण शिकलं पाहिजे. तर म्हणून आज ठरवलंच आहे की आज गरम मसाला बनवायचाच. तर प्रमाण मी घेतलेलं आहे, मी काय काय किती प्रमाण घेतलं ना ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. म्हणजे माझ्यासारख्याच काही असतील माझ्या मैत्रिणी की ज्या करत नसतील, किंवा मला कसं वाटतं माहिती आहे का, हे खूप जे जास्तीचं असतं ना, म्हणजे असं बनवायचं तर काही चुकलं तर मग कसं होईल असं माझ्या डोक्यात असायचं, म्हणून मी कधी त्यामध्ये हात घातला नव्हता. पण बनवल्याशिवाय, जसं म्हणतात ना, मेल्याशिवाय स्वर्ग <laughs> दिसत नाही, तशीच ही गोष्ट आहे. तर म्हणून आपण बनवल्याशिवाय आपल्याला कळणारही नाही आणि आयुष्यभर काय आपण कोणावरती डिपेंड राहू शकत नाही. तर म्हणून हळूहळू एक एक गोष्टी शिकायच्या, करायच्या, तेव्हाच ते आपल्याला समजतात. तर आता मी सगळे जे खडे मसाले असतात ना, गरम मसाले, ते सगळे 1 किलोच्या हिशोबाने, म्हणजे मला 1 किलो मसाला बनवायचा आहे त्याच्या हिशोबाने आणले. तर याचं जे प्रमाण आहे ते मी तुम्हाला जसं म्हटलं डिस्क्रिप्शनमध्ये देईन, कोणाला करायचं असेल तर तुम्हाला हेल्पफुल पडेल. आणि सुरुवातीलाच करत असाल तर मी म्हणेन की पाव किलोच्या हिशोबाने किंवा अर्धा किलोच्या हिशोबाने जरी तुम्ही आणलत ना तरी बेस्ट होईल. कारण कधी कधी काय होतं ना, मसाले आपण खूप दिवस वापरत राहतो तर त्याचा वास आणि चव दोन्हीही किंवा रंग सगळ्याच गोष्टी हळूहळू कमी व्हायला लागतात. तर म्हणून शक्यतो आपल्याला जर असं घरच्या घरी बनवता येत असेल, आता तिखट मसाला तर आपल्याला एकदम म्हणजे घरच्या घरी असं पटकन बनवता येत नाही, त्याची खूप प्रोसिजर आहे, मिरच्या वाळवायला लागतात वगैरे बरंच, आणि मग ते इतर सीझनमध्ये होत नाही. तर त्या गोष्टी आपण एक क्वांटिटीमध्ये बनवून ठेवू शकतो. पण हे जे आहे ना, हे आपण कुठल्याही सीझनला बनवू शकतो. तर म्हणून मी म्हणेन की अगदी पाव किलो किंवा अर्धा किलोचं प्रमाण जर आपण बनवून ठेवलं तर आपल्याला अगदी मस्त इन्स्टंट आणि म्हणजे फ्रेश मसाले तुम्हाला भाज्यांमध्ये बघा जेवढे फ्रेश मसाले जातात ना तेवढी भाजीची चव एकदम मस्त होते.
तर आता मी ह्याचं सुरुवात कशी करते, म्हणजे आधी काही गोष्टींचं प्रिपरेशन करून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी बेडगी मिरची घेतली, ही चांगली 2 दिवस मस्त सुकवून घेतली, म्हणजे ती अशी मस्त करकरीत कुरकुरीत होऊन जाते. आणि मिरच्यांच्या आतमधल्या ना बिया काढून टाकते, कारण हे तिखटासाठी आपल्याला घ्यायच्या नाही आहेत मिरच्या, तर फक्त थोडासा मसाल्याला ना छान असा रंग यावा यासाठी या मिरच्या मी घेतल्या. तर अगदी अर्धा किलोला म्हणजे 20 एक मिरच्या, तर तसंच 1 किलोला जवळपास 40 एक मिरच्या असं ह्याचं मी प्रमाण घेतलंय. त्यानंतर जेवढे पण आपण मसाले सगळे घेतोय तर शक्यतो ना तुम्ही मसाले मोजूनच घ्या, म्हणजे जे पण आपण प्रमाण घेतो ना जेवढं मोजून घेणार तेवढं म्हणजे तेवढं आपली वस्तू चांगली बनते. आणि मसाल्यांच्या बाबतीत कसं मला पहिले असं वाटायचं की म्हणजे सगळं सेम सेम प्रमाणात घ्यायचं आणि भाजायचं आणि दळायचं, पण तसं नसतं. बघा काही मसाले खूप उष्ण असतात, काही मसाले थंड असतात, तर असं त्याची जी क्वांटिटी असते ती त्या थंड गरम या गोष्टींवरून आपल्याला घ्यायची असते. तर आता ते धने जिरे जे आहेत ते मी 200-200 ग्रॅम घेतलेत. त्यानंतर बाकीचे सगळे जे बाकीचे जे मसाले आहेत म्हणजे लवंग म्हणा, काळी मिरी म्हणा, चक्री फूल म्हणा, दगडी फूल म्हणा, जावित्री, तर ह्या सगळ्या गोष्टी अगदी ग्रॅममध्ये म्हणजे 20-20 ग्रॅम, 40 ग्रॅम अशा प्रकारे आहे त्याचं प्रमाण. तर ते प्रमाण मी तुम्हाला म्हटलं मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर ही हिरवी वेलची जी आहे ना ही मी गोव्यावरून आणली होती आणि आणल्यापासून ती तशीच ठेवली होती. मी थोडीशी वापरली पण एवढी काही लागत नाही, कारण आमच्याकडे गोड खूप कमी प्रमाणात खाल्लं जातं. तर त्यामुळे वेलचीची एकदा पूड करून ठेवली ना तर ती बरेच दिवस मला चालते. तर म्हणून आत्ता मला ती वेलची बघा कामात येते. तर गरम मसाले आणि काय खराब होत नाहीत, बरेच दिवस छान टिकून राहतात. तर आता सगळ्या गोष्टी जे एक एक जिन्नस घेते ते सगळं व्यवस्थित म्हणजे मापून घेते. ही जी मशीन आहे ना छोटीशी, तर ही मी ऑनलाईनच मागवली होती, खूप कामाला येते. फक्त ह्याच्यासाठीच नाही तर इतर आपण बाकीच्याही काही गोष्टी बनवतो, स्पेशली केक जे बनवतात त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी मापून घ्याव्या लागतात, तर तेव्हाही खूप कामाला येते ही मशीन. तर म्हणून मी घेऊन ठेवली आणि खूप महागही नाही आहे, स्वस्त आहे बऱ्यापैकी. तर तुम्ही पण ऑनलाईनमध्ये चेक करा किंवा माझ्याकडे लिंक असेल तर मी नक्की देईन तुम्हाला. तर आता सगळे मसाले ऑलमोस्ट जे जे सगळे मी घेतलेत, तर या मसाल्यांची नावं पण किती काय काय वेगवेगळी आहेत. जावित्री, चक्री फूल, दालचिनी, तमालपत्र, म्हणजे काय कोणी नावं ठेवली असतील हे का <laughs> मला करता करताना खूप काय काय असे वेगवेगळे प्रश्न पडत होते. असो, आपलं लक्ष आपण आपल्या मसाल्यावर देऊया. तर पहिले मी आता ही दालचिनी बारीक करून घेते, म्हणजे थोडी मोडून घेते, कारण अख्खी अख्खी जर आपण अशीच भाजली तर ती व्यवस्थित भाजली जाणार नाही आणि मिक्सरमध्ये बारीक करताना पटकन कुठलीही जाणार नाही. तर म्हणून जे जे मसाले थोडेसे असे मोठे मोठे आहेत तर ते थोडेसे असे बारीक करून घ्यायचे. आणि त्याच्यासाठी मला खरं सांगते कलबत्ता हा खूप कामात आला, म्हणजे एवढा मस्त हेवी आहे ना तो, पटापट बारीक करतो सगळं. तर दालचिनी बघा अशा प्रकारे बारीक करून घेतली. त्यानंतर जे मोठी म्हणजे मोठी मसाल्याची जी वेलची आहे, काय काय वेळेला ही नावं पण लक्षात येत नाहीत, तर मसाल्याची <laughs> जी वेलची आहे ना ती पण थोडीशी अशी हलकी बारीक करून घेतली. बारीक म्हणजे फक्त थोडीशी मोडून घ्यायची, म्हणजे पटकन भाजली जाईल ती. त्यानंतर मसाल्याची वेलची काढून घेतली. त्यानंतर काय घेतलं आता हे चक्री फूल, हां चक्री फूल म्हणतात त्याला, तर हे चक्री फूल पण थोडंसं मोडून घेतलं. म्हणजे ही पूर्वतयारी आपल्याला थोडीशी करावी लागते. जे जे मसाले म्हणजे आता जिरं, शहाजिरं वगैरे हे काय काय ज्याच्यामध्ये दगड वगैरे काय असेल ना तर ते पण थोडंसं बघून साफ करून घ्यायचं. तर बघा मी जायफळ बारीक करून घेतलंय, त्यानंतर चक्री फूल बारीक केलंय, दालचिनी बारीक केली आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी जशा आहेत तशा, आणि तमालपत्र थोडंसं कट करून घेतलंय बघा. तर अशी माझी पूर्वतयारी झालेली आहे. तर आता आपण मसाले भाजायला घेऊ. थोडेसे मसाले व्यवस्थित भाजले गेले ना तर आपला मसाला बऱ्याच दिवस म्हणजे वर्षभर तरी खूप चांगला टिकून राहतो. पण मी म्हणेन वर्षभरासाठी बनवण्यापेक्षा ना तुम्ही अगदी 6 महिन्याला लागेल ना इतकाच मसाला बनवा, कारण खूप जास्त बनवून ठेवल्यानंतर ना जसं म्हटलं की त्याच्यानंतर रंग, वास आणि चव पण हळूहळू कमी व्हायला लागते, मग आपण फक्त चोथा खातो त्याचा, तर तसं नको व्हायला म्हणून थोडी कमी क्वांटिटीमध्ये बनवा. तर आता मी काय काय एकत्र भाजते ते मी तुम्हाला सांगते. पहिलं जिरं, त्यानंतर जिऱ्याचा भाऊ शहा जिरं, <laughs> भाऊ का कुठला नातेवाईक मला माहिती नाही, पण तरी त्या दोघांना एकत्र भाजून घेतलं. त्यानंतर मग आता टर्न आहे तो म्हणजे की धन्याचा. तर म्हणजे हे कसं जास्त क्वांटिटीमध्ये आहे ना, तर म्हणून हे वेगवेगळं भाजून घ्यायचं. आणि कढई मी छोटी याच्यासाठी घेतली आहे की आपल्याला ओतायला बरं पडतं. जर तुम्ही खूप मोठी कढई घेतलीत ना तर ओतता येत नाही, थोडं थोडं भाजून पटपट ओतता येतं. तर म्हणून मी थोडी मीडियम साईजचीच ही कढई घेतली आहे. तर बघा धने पण छान भाजून घ्यायचे, अगदी खूपच नाही भाजायचे की नाहीतर मसाल्याला ना कडवट चव येते खूप जास्त प्रमाणात भाजले मसाले तर. तर म्हणून हलकं हलकं मी भाजते, म्हणजे मसाल्यातलं जे मॉइश्चर असतं ते निघून गेलं तर मग मसाले आपले जास्त दिवस चांगले टिकतात. ही जी माझी मोठी तुम्हाला ॲल्युमिनियमची कढई दिसते ना, ही मला आईने दिली होती. बरीच मोठी भांडी माझ्याकडे आईने दिलेली आहेत. तेव्हा मी तिला खूप ओरडायची की कशाला देतेस, मी हे कधी वापरणार आहे आणि हे कुठे उपयोगाला पडणार आहे. पण आत्ता मला तिची प्रत्येक क्षणाला आठवण येते. जेव्हा जेव्हा तिची भांडी बघते ना तेव्हा मला आठवण येते. आणि खरंच खूप कामाची भांडी आहेत. रोजच्यासाठी नाही म्हणत, रोजच्यासाठी नाही लागत, पण जेव्हा तुमच्याकडे पाहुणे येतात, काही कार्यक्रम असतं, असं जेव्हा आपण जास्तीचं जेव्हा आपण काही बनवतो तेव्हा अशी भांडी खरंच खूप कामाला येतात. आणि दरवेळेला आपण दुसऱ्यांकडे मागायला या गोष्टी जाऊ शकत नाही, तर त्याच्यामुळे आपल्याकडे जर ते असेल ना, आपले वरचे जे सगळे कप्पे असतात किचनचे, तिथे आपली ही भांडी आरामात राहतात.
तर बघा आता सेकंड बॅचमध्ये मी काय भाजून घेतलं. सेकंड बॅचमध्ये मी काळी मिरी आणि लवंग हे भाजून घेतलं. त्यानंतर नेक्स्ट बॅचमध्ये उरलेले जे थोडे मसाले होते, अख्खे मसाले म्हणजे मसाला वेलची, त्यानंतर हिरवी वेलची, त्यानंतर जायफळ जे बारीक करून घेतलं होतं आणि दालचिनी. तर हे सगळं मी नेक्स्ट बॅचमध्ये सगळं भाजते. आणि तुम्हाला सांगू, मसाला भाजताना असा सुगंध, असा घमघमाट पसरला होता ना की काय सांगू. म्हणजे खरंच आपण खूप नशीबवान आहोत की आपल्याला आपल्या देशामध्ये इतके प्रकारचे मसाले आपल्याला चवीने म्हणजे खायला मिळतात. त्यामुळेच आपल्या जेवणाची जी चव आहे ना ती प्रत्येक भागामध्ये बघा वेगवेगळी चव, म्हणजे अगदी राज्य तर सोडाच पण अगदी एकाच राज्यामध्ये किती प्रकारच्या पदार्थांची म्हणजे किती प्रकारचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तर त्याची खरी जी गंमत आहे ना ती या मसाल्यांमध्येच दडलेली आहे. तर मी तर म्हणेन की म्हणजे किचनचा जो राजा आहे ना तो हे मसालेच आहेत. यांच्याशिवाय आपलं कुठलंही जेवण अधुरच आहे. तर आता लास्ट बॅचमध्ये मी काय घेतलंय, तमालपत्र, दगडी फूल आणि जावित्री. तर परत हे नाव बघा कसं आहे, जावित्री. तर मला काय काय नावं खूप अशी हे वाटतात की कोणी ठेवली असतील यांची मसाल्यांची अशी नावं. तर असो. तर चला हे लास्ट बॅचमध्ये हे एकदम हलके हलके मसाले असतात ना, तर म्हणून हे एकत्र भाजायचे. सगळे जर एकदम घेतले आणि सगळे जर एकदम भाजले तर त्यातले जे हलके मसाले आहेत ते लवकर करपून जातील आणि जे मसाले थोडेसे घट्ट आहेत किंवा कडक आहेत तर ते भाजले जात नाहीत व्यवस्थित. तर म्हणून अशा प्रकारे व्यवस्थित स्टेप बाय स्टेप भाजले तर आपले मसाले, सगळे मसाले अगदी परफेक्ट व्यवस्थित भाजले जातील. तर आता लास्ट सगळ्यात शेवटी जो मुहूर्त आहे तो म्हणजे की मिरचीचा. <laughs> मिरची पण थोडीशी हलकी फुलकी अशी छान भाजून घ्यायची आणि उन्हामध्ये सुकवल्यामुळे ना ती आधीच खूप छान कुरकुरीत झाली होती. तर मसाले भाजून थोडा वेळ छान थंड होऊ द्यायचे पूर्ण आणि त्यानंतर मसाले बारीक करायचं प्रोसिजर. तर आता पहिले मी ब्लेड बघून घेते. बघा मिक्सरमध्ये भांडी वेगवेगळी असतात. एक भांडं असतं की ज्याच्यामध्ये तुम्ही ओले मसाले किंवा वाटू शकता, एक भांडं असतं ज्याच्यामध्ये तुम्ही ड्राय मसाले वाटू शकता. तर माझं हे रोजचं जे भांडं आहे ना तेच मी घेते, याच्यामध्ये व्यवस्थित परफेक्ट बारीक होतं. माझा हा 1 किलोचा आसपासचा मसाला आहे म्हणून मी मिक्सरमध्ये बारीक करते. जर जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही बनवत असाल ना तर तुम्ही जे मसाल्याचे जे डंकिन म्हणतात दळण्याची, तिथे तुम्ही बारीक करा, कारण मिक्सर खराब व्हायचे चान्सेस असतात. कारण मसाले खूप दगडी वगैरे म्हणजे थोडे घट्ट मसाले असतात, मग त्याच्यामुळे सगळेच मसाले मिक्सरला बारीक होतील असं नाही.
तर पहिले मी ह्याच्यासोबत हातासोबत त्यांना धने जिरे पावडरची पण तयारी करून घेतली, कारण मला भरपूर लागते धने जिरे पावडर. प्रत्येक गोष्टीमध्ये माझी धने जिरे पावडर असतेच. आपण एक्स्ट्रा पण काही पराठे वगैरे काही बनवलं तर आपण त्याच्यात घालतोच, तर म्हणून म्हटलं हातासोबत हेही करून घ्यावं. तर ह्याच्यासाठी सुद्धा मी अर्धे धने आणि अर्धे जिरे, म्हणजे 200 ग्रॅम धने 200 ग्रॅम जिरे असं याचं प्रमाण घेतलं होतं. हे पण अगदी छान मस्त भाजून घेतलं, थंड होऊ दिलं आणि त्यानंतर थोडं थोडं करून आपल्याला मसाले हे बारीक करायचे. एकदम तुम्ही जास्त मसाल्याचं भांडं भरलत ना तर व्यवस्थित मसाले बारीक होणार नाहीत. आणि मिक्सर हँडल करताना थोडंसं काळजीपूर्वकच हँडल करा. अगदी मिक्सर खूप वेळ कंटिन्यू चालवू नका, कारण भांडं आहे ना खूप तापून जातं आणि मसालेसुद्धा म्हणजे एक आपण खूप वेळ लागतो या मसाल्यांना बारीक करण्यासाठी, लगेचच बारीक होत नाहीत. थोडंसं थांबून थांबून तुम्ही हे काम करा, म्हणजे मिक्सरसुद्धा खराब होणार नाही. तर आता हे धने जिरे पावडर अशी व्यवस्थित बारीक करून घेते. त्यानंतर एक चाळणी मी तुम्ही बघत असाल इथे चाळणी ठेवली आहे, तर त्या चाळणीमध्ये काढून पहिले चाळून घ्यायचा मसाला कुठलाही कधी, कारण पूर्ण मसाला मिक्सरमध्ये व्यवस्थित अगदी बारीक होत नाही, त्याला एक दोन प्रोसेस करावे लागतात, त्यानंतरच आपला मसाला परफेक्ट असा बारीक होतो. बाजारचे आपण कितीही मसाले आणले ना तर तुम्हाला सांगते, घरच्या ताज्या मसाल्याची किंवा घरच्या बनवलेल्या मसाल्याची चव कशालाच येणार नाही. आणि तुम्हाला माहिती आहे बाजारातून आपण जे मसाले आणतो ना तर त्यामध्ये बरेचदा प्रिझर्वेटिव्ह सुद्धा टाकलेले असतात की जे आपल्या तब्येतीसाठी हानिकारक ठरू शकतात. तर म्हणून थोडीशी मेहनत घेतली ना आपण, आता ही जी धने जिरे पावडर आहे ही पण अगदी पाव किलोच्या हिशोबाने जरी बनवून ठेवली, महिन्याभराची जरी बनवून ठेवली तरी अगदी काहीच वेळ लागत नाही त्याला. फक्त आपण करायला सुरुवात केली पाहिजे. आपण आधीच घाबरून जातो की बापरे हे कशाला करायचं, मग हे खूपच मोठं लेंदी प्रोसेस आहे. तर करायला घेतलं ना तर सगळं सोपं जातं. तर हे मसाले शक्यतो आपण काचेच्या भांड्यांमध्येच भरून ठेवायचे, म्हणजे त्याची चव, रंग आणि सगळ्या गोष्टी अगदी छान टिकून राहतात. तर ही मी धने जिरे पावडर केली आहे बघा, संपूर्ण जो त्याचा चोथा उरला होता ना तोही लास्ट बॅचमध्ये पूर्ण व्यवस्थित वाटून घेतला. त्यामुळे जेवढेही धने आणि जिरे होते तर तेवढे संपूर्ण सगळे युटिलाइज झाले. आणि नेहमी मी काय करते की अशी एक मेन बरणी ठेवते की जिथे जास्तीचे जे मसाले आहेत ते मेन बरणीमध्ये असतात. आणि त्यानंतर रोजच्यासाठी आपला एक डबा तर असतोच मसाल्याचा, पण आणखीन छोट्या छोट्या बॉटल्ससुद्धा असतात की ज्याच्यामध्ये ते मसाले थोडे थोडे काढून ठेवते. म्हणजे मेन जी बरणी असते आपली ती सारखी उघडली जात नाही, सारखीच आपण ती बरणी उघडत राहिलो ना तर तो मसाला लवकर खराब होतो किंवा लवकर त्याचा रंग वगैरे सगळं उडून जातं. तर म्हणून ही मेन बरणी मस्त अशी पॅक करून ठेवली. जवळपास अर्धा किलोच्या आसपास माझी ही धने जिरे पावडर रेडी झालेली आहे.
तर आता सुरू झालंय माझं मेन काम, ते म्हणजे की गरम मसाला आता बारीक करायचा आहे. तर थोडा थोडा घ्यायचा मसाला, अगदी तुम्हाला जास्त वेळ लागला तरी चालेल, पण थोडा थोडाच मसाला घ्या, कारण मिक्सरचं भांडं आहे ना प्रचंड गरम होत आहे आणि आता गरमी जी होते ना त्याच्यामुळे आपणच इतके तापतोय तर मिक्सरचं भांडं काय. तर म्हणून सावकाश हळूहळू गोष्टी करा, घाई करू नका कुठल्याही गोष्टीसाठी. आणि अशा प्रकारच्या चाळणीतून आहे ना नक्की मसाले चाळून घ्या. म्हणजे मसाल्याची जी वरची भुरी असते ना, तर ती उरलेली भुरी परत म्हणजे जो म्हणतात ना की भरडा जो उरलेला असतो तर तो एकदा परत फायनली आपण बारीक केला ना तर पुन्हा तो मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करता येतो. तर अशा प्रकारे थोडं थोडं करून मला जवळपास आहे ना, मी तुम्हाला सांगते पाऊण तास तरी गेला असेल, पाऊण ते 1 तास फक्त मसाला बारीक करण्यामध्ये म्हणजे मिक्सरला वाटण्यामध्ये. पण थोडा वेळ घेतला पण तो मसाला व्यवस्थित बारीक झाला. तर बघा एवढी भरड निघालेली आहे संपूर्ण मसाला म्हणजे वाटल्यानंतर. तर आता ही जी भरड आहे ना, ही भरड पुन्हा मी एकदा लास्ट बॅचमध्ये संपूर्ण फिरवून घेते आणि नंतर ती इतकी छान बारीक होईल ना की ती पुन्हा आपण संपूर्ण मसाल्यामध्ये मिक्स करू शकतो. तर बघा आता संपूर्ण माझा मसाला वाटून झालेला आहे. तर हळूहळू म्हणजे मसाला रेडी झाला. आणि तुम्हाला काय सांगू की आपण स्वतःच्या हाताने <laughs> जेव्हा अशी गोष्ट करतो ना, खरंच त्याचं समाधानच वेगळं असतं की अरे यार खरंच आपण एवढा मसाला बनवला, एवढं बनवू शकलो आपण, म्हणजे एक वेगळाच बोलतात ना कॉन्फिडन्स पण येतो छान आपल्याला. आणि हा मसाला म्हणजे ह्याच्यामध्ये कसं आहे ना, फक्त चव, रंग किंवा पदार्थ नाही आहेत, ते ह्यात तुमचं प्रेम सुद्धा आहे. तर म्हणूनच ती गोष्ट आणखीन छान होते. आणि ती गोष्ट जेव्हा ती म्हणजे तो पदार्थ जेव्हा दुसऱ्या पदार्थात जाईल ना, तर तेव्हा त्या पदार्थाची चव सुद्धा खूप मस्त अशी द्विगुणित होईल. तर चला मसाल्याचं काम तर झालंय, पण जेवढा पसारा पडलेला असतो ना तर तो पण सगळा वेळीच फटाफट आवरून घेतला ना तर नंतर मग आपल्याला कंटाळा येत नाही. तर मसाला भरायच्या आधी मी सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर पुन्हा आता मी मसाला मोजून घेते की किती मसाला झालाय, म्हणजे जेवढं आपण प्रमाण आणलं होतं पदार्थांचं तेवढं प्रमाण एक्झॅक्ट झालंय का. तर आता बघा ही मशीन किती कामाला येते. समजा असंच मी विचार केला असता तर मला मोजता आलं नसतं. हा ठीक आहे की बरणी 1 किलोची आहे तर बरणी भरली म्हणजे 1 किलो मसाला झाला, हा एक अंदाज आपण बांधू शकतो. पण समजा अर्धी किंवा त्यापेक्षा कमी जास्त झाली असती तर मग आपल्याला कळलं नसतं. तर म्हणून ह्या अशा मशीन खूप कामाला येतात. मसाल्याचा रंग बघा किती सुंदर आलाय. जर याच्यामध्ये मिरची घातली नसती ना तर याचा मसाला हलका तांबूस असा आपल्याला दिसला असता. मिरचीमुळे आणखीन छान रंग आलाय. आणि एक्झॅक्ट 991 ग्रॅम म्हणजेच 1 किलोच्या आसपास मसाला आपला भरतोय. यात मी तुम्हाला म्हटलं ना की काही गोष्टी थोड्याशा कमी होत्या, म्हणजे दालचिनी थोडीशी कमी होती तर त्यामुळे ते प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं. पण बघा धने जिरे पावडर आणि गरम मसाला याचा रंग मधला जो फरक आहे तो तुम्हाला दिसत असेल. तर असं माझं मोठं काम झालेलं आहे. तर तुम्ही नक्की बनवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना shree Swami Samarth.